श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवादिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला व्रत तर करायचं, उपवास तर करायचं, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, जेवढी पण आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, पितृदोष आहे, ते सर्व नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार. आणि ह्या उपायाची प्रचिती तुम्हाला फक्त चोवीस तासामध्ये येणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे, कारण महाशिवरात्रीला केलेले प्रत्येक उपाय हे हजारो पटीने फळ हे देऊन जात असतात. आणि म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे.
स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. काही लोक जे आहे महाशिवरात्रीचं जे व्रत आहे ते निर्जला करतात. फारच कठीण व्रत असतं, कारण ह्या व्रतामध्ये एकही थेंब पाण्याचा पिल्ला हा जात नाही. त्याचबरोबर काही भागामध्ये जे ह्या दिवशी फलाहार केला जातो, म्हणजे फक्त फळांचं सेवन केलं जातं किंवा दुधाचं सेवन केलं जातं किंवा काही ठिकाणी जे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्यापासून बनलेल्या पदार्थाचं सेवन केलं जातं. तर आपल्याला जसं शक्य असेल त्या रीतीने आपल्याला मनोभावे व्रत हे करायचं आहे. फक्त व्रत करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करत करत हे व्रत करायचं आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक सुवेर असेल तर तुम्हाला हे व्रत करता येणार नाहीये, फक्त तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. माघ महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला जे आहे पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरच्या घरी ह्या काही वस्तू टाकायच्या आहेत आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे आहे, जेणेकरून आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांपासून की कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे किंवा आपल्याला आपल्या नजर लागली असेल किंवा आपल्यावर पितृदोष असेल तर ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. कारण जर आपल्यामध्ये हे काही दोष असतील, म्हणजे जर आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपल्याला पितृदोष असेल किंवा आपल्यामध्ये काही ग्रह दशा चांगली नसतील तर ह्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या येतात. आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश नाही मिळत. आपण कष्ट तर करतो, मेहनत तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या आणि त्याने स्नान केली तर ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते.
तर उद्या आहे महाशिवरात्री. उद्याच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीकरता आपल्याला पाणी हे काढायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर गार पाण्याने आंघोळ करा, नाही शक्य असेल तर तुम्ही गरम पाण्याने आंघोळ केली तरीही चालणार आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पंचामृत हे टाकायचं आहे, कारण पंचामृत हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. आणि पंचामृत टाकून जर आपण स्नान केली तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, अडचणी आहेत, नकारात्मकता आहेत, इडापिडा आहेत, पितृदोष आहेत, हे सर्व नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध हे पाच वस्तू जे आहे एकत्र करायचे आहेत आणि अगदी चमचाभर जे आहे आपल्याला हे पंचामृत आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून गंगाजल हे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे, कारण गंगाजल टाकून जर आपण स्नान केली तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांपासून किंवा पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर ह्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याने स्नान करायचे आहे. आता स्नान करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायांचं किंवा केलेल्या सेवांचं आपल्याला फळ हे मिळत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ करताना सगळ्यात पहिला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळ ही करायची. आणि आंघोळ करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत स्नान ही करायची आहे. किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय बोलू शकतात, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ ही करायची आहे. कारण अशा विशेष तिथीला जर अशा काही वस्तू टाकून आपण स्नान केली तर आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र मनाने केलेली प्रत्येक सेवा किंवा प्रत्येक उपाय हा हजारो पटीने आपल्याला फळ हे देऊन जात असतो. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या वस्तू टाकून स्नानही करायची आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.